S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दूषित पाण्यामुळे त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी अनेकदा तक्रार करूनही ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्याने साथीच्या रोगाने थैमान घातले असून दोन दिवसात पन्नासहून अधिक गॅस्ट्रोचे रुग्ण आढळून आल्याने आरोग्य विभाग गावात तळ ठोकून असून रविवारी जिल्ह्याच्या पथकाने पाहणी केली. पाण्याचा मुगळी गावाला कायम भेडसावत असूनही ग्रामपंचायतीने याकडे लक्ष दिला नसल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. सध्या गावात पोटदुखी, जुलाबचे रुग्ण अधिक वाढल्याने दूषित पाण्याचाच हा परिणाम असल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांच्या तक्रारीवरून तालुका आरोग्य विभागाच्या पथकाने येऊन पाण्याचे नमुने तपासले. ते दूषित असल्याचा अहवाल आल्यावर जिल्हा आरोग्य विभागाकडे पाठविला असता त्यांचे पथक तातडीने रविवारी मुगळी गावात आले. त्यांनी पाहणी केली असता त्यांना गावात पन्नासहून अधिक गॅस्ट्रोचे रुग्ण आढळून आले. ठेकेदाराने ही दिरंगाई केल्याने जलजीवन योजनेच्या पाण्यापासून ग्रामस्थ वंचित असल्याने त्यांच्याविषयी नाराजी व्यक्त होत आहे. ग्रामपंचायतीबरोबर ग्रामीण पाणीपुरवठा विभागही गप्पच. ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे म्हणून ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडे दूषित पाण्याविषयी तक्रार केली, पण त्यांनीही गांभीर्याने न घेतल्याने ऐन पावसाळ्यात गावात भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हा साथ रोग तज्ज्ञ डॉक्टर तावसे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बी डी सोमजाळ, समुदाय आरोग्य अधिकारी शीतल पाटील, पर्यवेक्षक Tanaji Kshirsagar, Manoj Guravani, S S Gurav, S S Chutki व कर्मचारी पथकाने पाण्याचे नमुने घेतले. तसेच पाणी उकळून पिण्याची सूचना ग्रामस्थांना केली.